दुचाकीला कट मारल्याच्या वादातून तरुणाला मारहाण करत डोकं फोडल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाली आहे. योगेश दिलवाले हा तरुण 20 जानेवारी रोजी रात्री 10:45च्या सुमारास उल्हासनगरच्या व्हीटीसी ग्राउंड परिसरातून दुचाकीवर जात होता. यावेळी ओव्हरटेक करताना एका दुचाकीला कट लागल्यानं त्या दुचाकीवरील तरुणानं त्याला दुचाकी हळू चालव असं म्हणत थांबवलं आणि थेट मारहाण करण्यास सुरुवात केली. तर त्याच्या दुसऱ्या साथीदारानं योगेश याला फाईट मारल्यानं त्याचं डोकं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या टेम्पोवर आदळून त्याचं डोकं फुटलं. ही सगळी मारहाण तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.